नागपूरमध्ये देखील रामनवमीचा उत्साह पाहायला मिळतोय. पोदारेश्वर राम मंदिरामधून शोभायात्रा निघणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis, नितीन गडकरी, बावनकुळे हे त्यामध्ये सहभागी होणार आहेत. तर मुस्लिम बांधवांकडून कबूतर सोडून शोभायात्रेचं स्वागत केलं जाणार आहे. शोभायात्रेदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांकडून विशेष खबरदारी घेण्यात येते. या शोभायात्रेला जाणाऱ्या रस्त्याने वाहतुकीमध्ये बदल करण्यात आलेले आहेत. तर सुरक्षेच्या दृष्टीने 2000हून अधिक पोलीस कर्मचारी, अधिकारी सुरक्षेसाठी तैनात करण्यात आलेले आहेत. ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून देखील शोभायात्रेवर पोलिसांची करडी नजर असणार आहे. तर आपण पाहतोय पोदारेश्वर राम मंदिरामधून शोभायात्रा निघणार आहे. नागपूरमध्ये देखील रामनवमीचा उत्साह पाहायला मिळतोय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी तेजस मोहातुरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तेजस, नागपूरमध्ये देखील रामनवमीचा उत्साह पाहायला मिळतोय. कसं वातावरण त्या ठिकाणी आहे?
नक्कीच जान्हवी, रामनवमीचा जल्लोष आज संपूर्ण देशात आहे, त्याचसोबतच नागपुरात सुद्धा जल्लोष आहे. आपण बघू शकता पोद्दारेश्वर मंदिरामध्ये मी सध्या उभा आहे आणि माझ्या कॅमेरामॅन सिद्धार्थ दाखवेल की कशामुळे सगळे रामभक्त आहेत, ते रामभक्त रामाचरणी ते आलेले आहेत. आणि एका अर्थानं पोद्दारेश्वर मंदिर आहे जे नागपुरातील ऐतिहासिक मंदिर मानलं जातं. 102 वर्ष या मंदिराला झालेले आहे आणि सकाळपासून बघितलं असेल तर भाविकांची मोठ्या प्रमाणात इथे गर्दी आहे. नागपुरात ही शोभायात्रा निघत असते, भ्रमण होत असते, वेगवेगळ्या मार्गाने भ्रमण होत असते. आपण जर बघितलं असेल तर Devendra Fadnavis असतील, नितीन गडकरी असतील, चंद्रशेखर बावनकुळे असतील, हे सुद्धा या शोभायात्रेमध्ये असतात. आणि रामाचरणी खऱ्या अर्थाने संपूर्ण भाविक जे आहेत ते भाविक जे प्रार्थना करत आहेत. काही वेळातच इथे दुधाचा भोग या रामाचरणी होणार आहे आणि 102 वर्षाची परंपरा आहे. आपण जर बघितलं असेल तर मध्य भारतातली सर्वात मोठी शोभायात्रा असते. या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी विदर्भातील कानाकोपऱ्यातील लोक येत असतात. आणि माझ्यासोबत इथले काही प्रमुख आहेत, संतोषजी काबरे जे संचालक आहेत. क्या बताओगे, किस प्रकार की मंदिर में आप नियोजन करते हो और आज क्या लोगों क्या क्या भावना बताएंगे आप?
श्री पोद्दारेश्वर राम मंदिर में विगत 59 सालों से भगवान का राम जन्मोत्सव बहुत धूमधाम से मनाया जाता है. प्रातः 4:30 बजे से ही यहाँ पर भगवानों के दर्शन के लिए भक्तों की कतार लगी हुई है. सब में एक उत्साह बना हुआ है कि ठाकुर जी के हम दर्शन करें और बहुत श्रद्धा के साथ, बहुत तादाद के साथ बच्चे, बूढ़े, बड़े बुजुर्ग सभी भगवान के दर्शन के लिए आतुर हैं. 2 बजे यही भक्तगण शोभा यात्रा के साथ नगर भ्रमण के लिए चलेंगे. ठाकुर जी का रथ जो श्री रामेश्वरम रथ के नाम से जाना जाएगा, आज वो भक्तों के बीच में ठाकुर जी उसमें विराजमान होकर सबको दर्शन देंगे.
बघू शकता की ठाकूर जी आहेत जे त्या रथासोबत असणार आहे आणि त्यासोबतच जर बघितलं असेल तर मोठी ही शोभायात्रा असते. दुपारपासूनच खऱ्या अर्थानं या शोभायात्रेची सुरुवात होते. सकाळपासून पालखी सुद्धा नागपूर शहरात या मंदिराकडे येत आहेत आणि आपण जर बघितलं असेल तर भाविक मोठ्या प्रमाणात, आपण भाविकांचे सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेऊ. आपल्यासोबत तरुण एक भाविक आहे, काय सांगाल आज रामनवमी निमित्त काय जल्लोष आणि काय खऱ्या अर्थानं आपण भावना व्यक्त कराल?
छान, आज रामनवमीनिमित्त एकदम राममय वातावरण झालेलं आहे आणि सकाळी सकाळी आम्ही सगळीकडे दर्शनाला उपस्थित आहोत आणि छान याच दिनी मला असं वाटतं आता आपण श्री रामचंद्रांची शिकवण आहे ती आचरणात आणायला पाहिजे. आपल्या मातापित्यांचे रोज आशीर्वाद घ्यायला पाहिजे आणि सगळं छान झालं पाहिजे आणि सगळ्यांना श्री रामचंद्रांचे आशीर्वाद लाभले पाहिजे हीच अपेक्षा करतो.
बघू शकता जान्हवी कशा प्रकारे लोकांची भावना आहे. सकाळपासून खऱ्या अर्थाने लोकसुद्धा या मंदिरात प्रार्थना करायला आहेत, मनोकामना मागायला आहेत. आपण जर बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणात महिलांची सुद्धा गर्दी आहे. काही वेळातच या मंदिरातले राम मंदिरात ज्यात ते मोठ्या प्रमाणात भाविकां सकाळपासून येतात. त्यासोबतच जर बघितलं असेल तर दुधाचा भोग सुद्धा या रामाचरणी होणार आणि त्यासाठी काही वेळासाठी येथे कापड लावलेलं आहे. आपण जर वरती जर बघितलं असेल कॅमेरामॅन सिद्धांत दाखवेल की कशा प्रकारे फुलांची आरस इथे दाखवलेली आहे. वेगवेगळे आर्टिकल इथे फुलं आहेत, ते फुलं इथे लावण्यात आलेले आहेत आणि खऱ्या अर्थानं जे देखावा आहे ते देखावा प्रकारे इथे सजवण्यात आलेला आहे. एकंदरीतच काय संपूर्ण मंदिर आहे, हा मंदिराला संपूर्ण गाभाऱ्यात जे आहे ते गाभाऱ्यात सुद्धा पूर्ण फुलांनी सजवलेले आहेत, फुलांच्या माळांनी सजवलेले आहेत आणि अशा प्रकारची संपूर्ण सजावट सध्याच्या घडीला पोद्दारेश्वर मंदिरात दिसत आहे.
अगदीच जी,
जान्हवी.
अगदीच खूप सुंदर अशी सजावट पोदारेश्वर मंदिरामध्ये करण्यात आलेली आहे तेजस, आणि आबालवृद्ध देखील त्या ठिकाणी दिसतायत आपल्याला. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.